शरद पवारांच्या दोन विधानांनी राज्याचं राजकारण पुन्हा ढवळून निघालंय. राज्यात छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणावर सामूहिक निर्णय घेतला जाईल अशी विधानं पवारांनी केली आहेत. यावर फडणवीस, अजित पवार आणि मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया देऊन कोणाला शह देण्याचा प्रयत्न केलाय अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. पण त्याआधी पवारांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत आगामी लोकसभा निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष एकवटतील तर काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं मोठं विधान शरद पवारांनी केलं. नुकतंच काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील दोन पक्ष लोप पावतील असं विधान केलं होतं आणि त्यानंतर शरद पवारांच्या या विधानामुळे नवीन चर्चा सुरू झाली आहे. पुढील 2 वर्षात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेससोबत अधिक जवळीक साधतील किंवा त्यातील काहींना काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा पर्याय त्यांच्या पक्षासाठी चांगला असेल असंही वाटू शकतं. आणि तसंच काँग्रेस आणि आमच्या विचारधारेत फारसा फरक नाही. आमच्या दोघांचीही विचारधारा गांधी नेहरू यांच्यानुसार वाटचाल करतेय. इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत पवारांनी हे विधान केलं आणि त्यामुळंच भविष्यात शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या चर्चेला उधाण आलंय. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये विलीन होईल का असं जेव्हा विचारलं तेव्हा माझ्या पक्षाच्या विलिनीकरणाबाबत सहकाऱ्यांसोबत चर्चा केल्याशिवाय मी काहीही सांगू शकत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही काँग्रेसच्या जवळ आहोत, पण पुढील काळातील निर्णय आणि रणनीती ही सामूहिकपणे विचार करूनच घेतलं जाईल. आम्हाला नरेंद्र मोदींसोबत जुळवून घेणं आणि ते पचवणं कठीण आहे. शरद पवारांच्या या विधानावर अजितदादांना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
राष्ट्रीय पातळीवरचे पण पक्ष आहेत आणि राज्य पातळीवरचे पक्ष आहेत. उलट साऊथमध्ये राज्य पातळीवरचे पक्ष, राज्यापुरते मर्यादित पक्ष जास्त स्ट्रॉंग आहेत. तुम्ही तेलंगणा घ्या, आंध्र प्रदेश घ्या, तामिळनाडू घ्या, ह्याच तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, इव्हन बेंगलोरमध्ये देखील काही राज्याचे राज्यस्तरावरचे पक्ष तसे स्ट्रॉंग होते, अशी परिस्थिती आहे.
uddhav thackeray हे देखील समविचारी पक्षांसोबत एकत्र काम करण्याबाबत सकारात्मक आहेत असंही पवारांनी म्हटलंय. तर शरद पवारांच्या या भूमिकेवर मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंना चिमटे काढले आहेत.
म्हणजे ते स्वतःही विलीन होणार अशा पद्धतीचे संकेत की काय म्हणावं अजून?
तसेच संकेत त्यांनी दिलेत असं म्हणावं. मला वाटतं आज त्यांची म्हणजे पवारसाहेब तर मोठे नेते आहेत, परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात. आज खरं म्हणजे उबाठाची पण काँग्रेस झालेलीच आहे.
कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेले आहेत, पाकिस्तानची बोली बोलू लागल्यांच्या मांडीला मांडीला लावून बसतायत. त्या हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करतायत. तिकडे फारुख अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान बांगड्या भरल्यात का, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, आणि अशा लोकांच्या बरोबर गळ्यात गळे घालतायत. त्यामुळे त्यांची काँग्रेस झालेलीच आहे. त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता, काय म्हणतो त्याला आपण,
औपचारिकता बाकी आहे.
औपचारिकता बाकी आहे.
फडणवीसांनी तर यावरून जोरदार हल्लाबोल केलाय.
शेवटी कधीतरी सत्य हे तोंडात येतं आणि ते सत्य पवार साहेब बोलले. पवार साहेब म्हणाले, या लोकसभेच्या निवडणुकीनंतर सगळे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. म्हणजे त्यांना आता पराभव लक्षात आला, त्यांच्या लक्षात आला आता आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर काँग्रेसमध्ये जावं लागेल. त्यामुळे या 4 जून पर्यंत शरद पवार साहेबांची पार्टी आणि उद्धव ठाकरेंची पार्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि पवार साहेबांच्या भाकितानंतर उबाठा आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी या दोनही काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व संपुष्टात येणार आहे, हे आजच पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे मी आठवण करून देतो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, ज्या दिवशी काँग्रेसशी युती करण्याची वेळ येईल त्या दिवशी माझ्या शिवसेनेचं दुकान मी बंद करेन. आता पोरांनी काँग्रेसशी युती तर केलीच, पण या निवडणुकीनंतर त्यांची उबाठा सेना काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे आणि त्याचे शिल्पकार माननीय पवार साहेब असणार आहे. म्हणजे ज्यांचं अस्तित्वच उरणार नाही असे उमेदवार आज आपल्यासमोर उभे आहेत.
मतदानाच्या तिसऱ्या टप्प्यानंतर शरद पवारांनी केलेलं हे विधान ठाकरे आणि शरद पवारांच्या उमेदवारांसाठी अडचणीचं ठरेल का? महायुतीला यामुळे बळ मिळेल का, अशी चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Bureau report, Lokmat.com.